नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या मंगळवार आणि उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर प्रत्येक आईने उद्या मुलांच्या प्रगतीसाठी लावायचा आहे असा हा एक दिवा. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल, मुलांचे विघ्न दूर होईल, बाप्पांची कृपा होईल, त्यासाठी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना अनेक प्रकारे ओळखले जाते. विद्येचे देवता तसेच विघ्नहर्ता, तसेच गणपती बाप्पा हे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे देवता आहे. मुलांचे सर्व विघ्न दूर व्हावेत म्हणून गणपती बाप्पांना सर्वात अगोदर पूजनीय स्थान आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण सर्वात अगोदर गणपती बाप्पांना अग्राचे निमंत्रण देऊन मग आपण पूजा करत असतो. बघा, अंगारकी चतुर्थीपासून एखाद्याला जर चतुर्थीचे व्रत करायचे असेल तर या चतुर्थीपासून सुरुवात करू शकता. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता तसेच विघ्नहर्ता श्री गणेश आहे. तर या तीन नावांनी गणपती बाप्पांना ओळखले जाते. गणपती बाप्पांची सेवा केल्याने, उपासना केल्याने आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतात. बघा, 25 तारखेला अंगारकी चतुर्थीची सुरुवात रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी होणार आहे. तर बघा, पूजेचा शुभमुहूर्त हा पहाटे 5 वाजून 5 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 20 मिनिटांपर्यंत पूजेचा शुभमुहूर्त राहणार आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये गणपती बाप्पांची पूजा करू शकता. पूजा उपासना केली तर त्याचे चांगलेच फायदे आपल्याला होतील. तर बघा, आपल्याला या मंगळवारी अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने उद्या मुलांसाठी हा असा एक दिवा लावायचा आहे. मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असतं, त्यामुळे प्रत्येक आईने उद्या हा उपाय करायचा आहे. म्हणजे मुलं अभ्यासात हुशार असून देखील प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, प्रत्येक आईला मुलाची चिंता असते, तर त्या आईने हा उपाय नक्की करायचा आहे. तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून घर स्वच्छ करून, आंघोळ करून देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शुद्ध पाण्याने म्हणजे जर तुम्ही प्यायच्या पाण्याने अभिषेक केला तर हे तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला द्यायचं आहे, माठामध्ये टाकायचं आहे, मुलांच्या बॉटलमध्ये भरून देखील तुम्ही द्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजेला बसणार आहे त्यावेळेस तुम्ही पिवळ्या कलरची साडी किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र किंवा तुम्ही लाल कलरची साडी देखील नेसू शकता आणि पूजा म्हणजे गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांना ताम्हणामध्ये घेऊन अभिषेक करून तुम्ही ते तीर्थ मुलांना प्यायला देऊन माठामध्ये किंवा त्यांच्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. नक्कीच थोडेफार त्यांचे विघ्न नक्की दूर होतील. तर पूजा वगैरे केल्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपण तुळशीपत्राचा वापर करायचा नाही. तुळशीपत्र हे आपण गणपती बाप्पांना अर्पण करत नाही. गणपती बाप्पा हे म्हणजे महादेवाचे पुत्र आहे, त्यामुळे महादेवाच्या पूजेमध्ये देखील आपण तुळशीपत्राचा वापर करत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर आपली पूर्ण पूजा झाल्यानंतर बघा आईने काय करायचं आहे. दिवा म्हणजे बघा मातीची पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये जो कलवा असतो, रक्षाचा जो धागा असतो त्या कलव्याची वात करून आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर जे मोहरीचं तेल आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये 5 काळी मिरी जी आहे ती 5 काळी मिरी देखील टाकायची आहे. कापूर टाकायचे आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं तुम्ही तेल वापरतात ते तेल तुम्ही टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही जी पिवळी मोहरी आहे ती मोहरी टाकली तरी चालेल. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. दिवा तयार करून घेतल्यानंतर जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तरच तुम्ही जे तुम्ही पूजेला तेल वापरतात तेल टाकून तुम्ही त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरीचं तेल असेल तर शक्यतो तुम्ही मोहरीचं तेल टाकलं तरी चालेल. तर अशा प्रकारे दिव्यामध्ये आपण कलवा टाकून त्यामध्ये मोहरीचं तेल टाकून त्यामध्ये 5 मिरी आणि एक कापूरची वडी टाकल्यानंतर हे सर्व झाल्यानंतर एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये अखंड आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. डिश घेतल्यानंतर त्या अगोदर त्यावर स्वस्तिक काढून अखंड अक्षदा आपल्याला त्यावर टाकायच्या आहे. त्या अक्षदा टाकल्यानंतर त्यानंतर तो दिवा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर तो दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे पेटवायचा आहे. मुलाची जी काही इच्छा आहे, अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश मिळावे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन नसेल तर प्रमोशन व्हावे किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल ती व्हावी किंवा त्यांचे खूप विघ्न येत असतील ते विघ्न दूर होऊ दे, जी काही इच्छा आहे ती आपण बोलायची आहे. मनोभावे गणपती बाप्पांना हात जोडून मुलांच्या इच्छा सांगायच्या आहे. किंवा इंटरव्ह्यू दिला आहे ते काम व्हावं, जी कोणती तुमची इच्छा आहे ती तुम्ही तिथे बोलायची आहे. त्यानंतर घरामध्ये आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेस किंवा 5 वेळेस किंवा 11 वेळेस केलं तरी चालेल. गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळेस पठण केलं तरी चालेल. त्यानंतर एक माळ ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसाच तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा देखील एक माळ जप करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर ते सलग 41 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे उद्या मंगळवारपासून ते 41 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे, म्हणजे ही सेवा रुजू ठेवायची आहे. तुम्हाला मासिक पाळी अडचण किंवा काही सुतक विटा आलं तर ते दिवस सोडून तुम्ही हे पुढं कंटिन्यू 41 दिवस, म्हणजे आत्ता काही दिवस झाल्यानंतर ते हे दिवस काउंट करून तुम्ही 41 दिवस ही सेवा चालू ठेवायची आहे. म्हणजे सलग आपल्याला 41 दिवस हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि अथर्वशीर्ष ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप, असं तुम्हाला ही सेवा 41 दिवस करायची आहे. हा दिवा तुम्हाला देवघरामध्ये 41 दिवस लावायचा आहे.
दिवा हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यामध्ये जे काही उरलेलं साहित्य आहे ते निर्माल्यामध्ये टाकून परत कलवा टाकून ते मोहरीचं तेल टाकून त्यामध्ये आपल्याला 5 मिरे आणि कापूरची वडी टाकून ही दररोज सेवा उपासना आपल्याला 41 दिवस करायची आहे. असा हा दिवा तुम्ही 41 दिवस नक्की लावून बघा, तुमच्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, त्यांची प्रगती होईल. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला उद्या मंगळवार अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक आईने हा उपाय उद्या करून बघा. 41 दिवस तुम्ही ही उपासना सेवा जर केली तर नक्कीच तुमच्या मुलांची सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. पण नुसता उपाय करून हा उपाय म्हणजे उपाय करून नुसतं काही फरक पडणार नाही, तुम्ही प्रयत्न देखील करायला पाहिजे. तर बघा, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अडचणी येत असतील तर नक्की प्रत्येक आईने मुलांचे विघ्न दूर व्हावेत, बाप्पांची कृपा त्यांच्यावर व्हावी म्हणून हा उपाय आवर्जून तुम्हाला उद्यापासून 41 दिवस करायचा आहे. सर्व मुलांचे अडचणी विघ्न दूर होईल, त्यांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. त्यासाठी उद्या angarkichaturthi आणि मंगळवार आहे तर नक्की तुम्ही हा उपाय करायला चालू करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.